तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? सध्या manjummal boys हा मूवी खूपच सध्या ट्रेंडिंगला आहे. सगळ्या इंस्टाग्रामवरती जर आपण चेक केलं तर दहापैकी दोन रील तरी manjummal boys या मूवीच्या काही सीन्स, काही एडिटिंग, डायरेक्टरचा रिव्ह्यू किंवा ते ॲक्टर जे आहेत त्यांचा काहीतरी एखादा सीन त्यामध्ये आपल्याला दिसतो. तर काय आहे ह्या Manjummal Boysची खरी स्टोरी और ती ट्रू स्टोरी आहे की काय आहे, तर हेच मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल हा एक ड्रामा और थ्रिलर टाईपचा मूवी आहे, सर्वायवल थ्रिलर याला आपण म्हणू शकतो. कारण की या मूवीमध्ये दाखवलेला आहे आठ ते दहा फ्रेंड्सचा ग्रुप असतो, मुलांचा ग्रुप, की जे एक मिडल क्लास फॅमिलीमधले सगळे मुलं आहेत. म्हणजे प्रत्येकजण असं कोणीच वेल सेटल्ड नाही आहे. कोणी गॅरेजवर काम करतं आहे, कोणी रिक्षा चालवतं आहे, तर कोणी टॅक्सी ड्रायव्हर आहे, कोणी वेल्डिंगची कामं करतं, वेगवेगळ्या कोणी एखाद्या कंपनीमध्ये, वेगवेगळ्या एक मिडल क्लास फॅमिलीमधले सर्व हे मुले आहेत. आणि ते एक दिवस सगळे जमा होतात. खूप लहानपणीची त्यांची मैत्री असते. एक दिवस ते जमा होतात आणि विचार करतात की आपण एक ट्रिप काढूया. तर ती ट्रिप त्यांची निघते. त्या ट्रिपमध्ये खूप काही असे इमोशनल और कॉमेडी सीन्स आहेत जे की प्रत्येक मुले जे आहे, मुलांचा ग्रुप आहे ते एक्सपिरियन्स करू शकतात की त्यांच्यासोबतही त्याच गोष्टी होत आहेत. जसं की सपोज आपण कुठे फोट फोटो काढायला गेलो तर ग्रुपमधल्या काही मुलांकडे गॉगल असतो, काहींकडे जॅकेट असतं, तर प्रत्येकजण ते जॅकेट गॉगल घालून आपण शूट करतो. तसंच एक सीन आहे त्यामध्ये की ए तो तो म्हणतो की ए मला एक जॅकेट दे ना, तो म्हणतो मी नाही देणार, तो म्हणतो की नाही फक्त एक फोटो काढेपर्यंत दे. तसं आपण पण बऱ्याचदा केलेलं आहे, कुणाचं शर्ट घालणं, कुणाचा गॉगल घालणं, कुणाची कॅप घालणं, जॅकेट घालणं. तर असे हा एक सीन मी जरा जास्त आवडला. असे भरपूर सीन आहेत त्यामध्ये. कोणाचं गाडीमध्ये पुढे बसण्यासाठी इंटरेस्ट घेणं, परत ते ड्रिंक करतात, उलटी करतात, अशा खूप काही कॉमेडी सीन्स यामध्ये आहेत. पण पिक्चरमध्ये खरी मजा और खरा जो मूवीचा पर्स्पेक्टिव्ह जो आपल्याला दाखवतो आहे डायरेक्टर, तो होतो की तेव्हा ते एका गुन्हा केव्ज म्हणून जातात. त्या एका डोंगरामध्ये, दरीमध्ये ते जातात आणि तिथे त्यांचा एक मित्र जो आहे तो एका बोगद्यामध्ये डिरेक्टली पडतो आणि तिथून या मूवीची खरी सुरुवात होते. मग तिथं त्या मित्राला कसं ते वरती काढतात, त्यांची काय जी तगमग आहे, धडपड आहे आणि त्या त्यांना त्याला काढण्यासाठी किती प्रॉब्लेम्स येतात. त्याला तर डेव्हिल्स होम असं काहीतरी म्हणतात त्या बोगद्याला, की तिथे जर कोणी एखादा पडला तर तो नंतर परत वरती येत नाही असं सगळ्या तिथल्या गावकऱ्यांचं, पोलिसांचं म्हणणं असतं. पण हे सगळे मित्र मिळून त्या आपल्या मित्राला वरती काढतात आणि तीच एक इंटरेस्टिंग स्टोरी या मूवीमध्ये आहे. खरंच खूपच सुंदर असा हा मूवी आहे. मला वाटतं की प्रत्येक मुलाने किंवा म्हणजे प्रत्येक जणानेच खरं काही जे मित्रता, जे फील तुम्हाला घ्यायचं असेल एखाद्या गोष्टीचं, त्या फ्रेंडशिपचं, तर तो मूवी नक्कीच बघायला पाहिजे. आणि खरंच अतिशय सुंदर ॲक्टिंग, एकदम रिअल रॉ असा मूवी आहे. मला तर खूप आवडला आहे. प्लीज नक्की बघा. Thank you.